आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. akole तालुक्यातील अडळा खोऱ्यातील शेरणखेल ते कोंभाळणे या रस्त्यावर एका ठेकेदाराच्या पोकलेन मशीनने नुकत्याच रस्त्याचे डांबरीकरण झालेल्या रस्त्यावर पोकलेन मशीन चालवण्याने रस्त्याचं मोठं नुकसान झाले. अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या फिर्यादीवरून ठेकेदाराच्या पोकलेन मशीन चालकावर akole पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. akole मतदारसंघात सध्या अनेक रस्त्यांची कामं सुरू आहेत. नुकत्याच काही दिवसांपूर्वी शेरणखेल ते कोंभाळणे या रस्त्याचं काम पूर्णत्वास गेलं. हे काम पूर्णत्वास गेल्यानंतर या रस्त्यावर गुरुवार दिनांक चौदा जून रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास एका ठेकेदाराच्या चालकाने पोकलेन मशीन चालवून सुमारे आठशे मीटर रस्त्याचं नुकसान केले. या घटनेची माहिती आमदार किरण लहामटे जनसंपर्क कार्यालयात समजताच त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग अकोलेचे उपअभियंता महेंद्र वाघचौरे यांच्या आदेशाने संबंधित रस्त्याची पाहणी कनिष्ठ अभियंता गणेश शेळके यांनी केली. त्यानंतर akole पोलीस ठाण्यात गणेश शेळके यांच्या फिर्यादीवरून पोकलेन चालक तुळशीराम बिन्नर याच्यावर शासकीय मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र हा गुन्हा दाखल करताना सार्वजनिक बांधकाम विभागाने संबंधित ठेकेदार व त्याच्या एजन्सीवर गुन्हा दाखल न करता एका गरीब चालकावर गुन्हा दाखल केल्याने या प्रकरणात काहीतरी काळेबेरे झाले असल्याचंही दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी गतवर्षी रस्ता फोडणाऱ्या पोकलेन मशीनची चावी काढून घेतली होती. तसेच अनेकदा त्यांनी ठेकेदारांना आवाहनही केलंय की रस्त्यावर पोकलेन मशीन चालवू नका, शेतकऱ्यांनी देखील काम होण्या अगोदर रस्ते खोदा असं आवाहन केलंय. बिन्नर याच्यावर झालेली कारवाई योग्यच असून मुख्य ठेकेदार आणि त्याच्या एजन्सीवर ही कारवाई होण्याची गरज आहे. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
कृपा करून रक्ष रस्ते खंदू नका, कृपा करून सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करू नका. ही सगळी मालमत्ता देशाची आहे, आपली आहे. दुसरं हे पण निदर्शनास येते की काही जे तुमचे फॉकलंडवाले, बुलडोझरवाले आहेत, तर ते डायरेक्ट रस्त्यांवरती बुलडोझर उतरवणं, त्याच्यावरून चालवणं असा सगळा प्रकार होतोय. त्यामुळे रस्त्याची नुकसान होती. बऱ्याच वेळा त्यांच्यावर कारवाई करायची वेळ येते. तर मला वाटतं कुणावरती कारवाई करायची वेळ आली नाही पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी सजग राहिलं पाहिजे. आणि जे शेतकरी आहे, ज्याच्या शेतात कामाला न्यायचं, तर त्यानंच आग्रही राहिलं पाहिजे की बाबा रस्त्याचं नुकसान करू नको. गावकऱ्यांनी आग्रही राहिलं पाहिजे की अरे हे तू नुकसान करतोय. खरं तर ह्या ज्या घटना होत्या याची कुणीही माहिती देत नाही, याचं सगळ्यात वाईट आहे. कुणीच यांना जाब विचारत नाही. पण आता एवढी रस्त्यांची संख्या वाढली आहे, चांगले रस्ते होत आहे आणि हे जर रस्ते असेच जर तोडणार असतील तर मग उपयोग नाही आहे, काम करून उपयोग नाही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.